नमस्कार मित्रांनो, आपल्या स्वयम 365च्या या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. <laughs> कसं आहे ना, आपले साधारणपणे 12 एपिसोड्स आता झालेले आहेत. आजचा हा 13वा एपिसोड आहे. म्हणजे बघा ना, बोलता बोलता 3 महिने होत आले. आज आपण काय बघणार आहोत? खिडक्या. <laughs> खिडक्या तुम्हाला आवडतात ना? मला माहिती आहे. खिडक्यांचं नाव काढलं की तुम्हाला काय आठवतं माहिती आहे? मेरे सामने वाले खिडकी में एक चांद का टुकड़ा रहता है, अफसोस है कि वो हमसे कुछ उखड़ा उखड़ा रहता है, मेरे सामने वाले खिडकी में एक चांद का टुकड़ा रहता है. <laughs> पण मी जी खिडकी बघायला सांगतोय त्या खिडकीमध्ये चांद का तुकडा वगैरे काही नाही. काय बघायचंय ते मी सांगतोच तुम्हाला. पण मला आठवतं की आम्ही लहान असताना किंवा मोठं असताना किंवा अगदी आत्ता आत्ता सुद्धा खिडकीमध्ये बसून बाहेरची गंमत बघायला आपल्याला खूप आवडते. कधी कधी सुंदर असा निसर्ग दिसतो, ढगं दिसतात, पाऊस दिसतो, कधी लांबचे डोंगर दिसतात आणि कधी नुसतं सिमेंटचं जंगल दिसतं. लहान मुलांना पण हे बघायला फार आवडतं वेगवेगळ्या गोष्टी. कधी कुठून कबूतर उडत जातं, कुठून चिमण्या जातात, कावळे जातात, पोपट येतो कधीतरी दारात, कधी माकडं पळतात इकडून तिकडे. या सगळ्याची मज्जा येते आपल्याला. दुसरा एक प्रकार असतो की ज्यामध्ये लोक खिडकीतून आत डोकावतात. <laughs> चोरून शेजाऱ्याच्या खिडकीत डोकावून आतमध्ये काय चाललंय, कसे भांडतायत, कसे प्रेम करतायत, काय करतायत हे लोक काही बघत असतात. पण आज मी तुमच्याशी जे बोलणार आहे त्या ह्या दोन्ही खिडक्या नव्हे. या खिडक्यांचं नाव आहे जोहरी विंडो. <laughs> हे काय काढलं नवीन असं वाटतंय ना तुम्हाला? ह्या विंडोज ज्या आहेत ह्या 4 प्रकारच्या विंडोज आहेत. ठीक आहे. ही संकल्पना वापरून आपण स्वतःबरोबरचं आणि इतरांशी असलेलं नातं अधिक चांगल्या प्रकारे आपण समजू शकतो. यासाठी या विंडोजची आपल्याला मदत घेता येते. या संकल्पनेमध्ये तुमच्या व्यक्तिमत्वाच्या विशेष गुणांचे 4 कप्पे सांगितलेले आहेत. आता हे सोबत एक आपण स्लाइड टाकलेली आहे, चित्र दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये जो हिरव्या रंगामध्ये रंगवलेलं आहे ती ओपन एरिया किंवा ॲरेना आहे. याच्यात काय आहे की ह्याच्यात अशा गोष्टी आहेत ज्या समाजामधल्या सगळ्यांनाच माहिती आहेत आणि तुम्हाला स्वतःला सुद्धा या गोष्टी माहिती आहेत. त्याच्यामध्ये कसं आहे, जाहीर गोष्टी आहेत. तुमचं नाव काय आहे, तुमचा रंग कसा आहे, तुम्ही कसे दिसता, तुमच्या केसांचा रंग कुठला आहे, तुमच्या डोळ्यांचा रंग कुठला आहे, असे ज्या ज्या गोष्टी सहज इतरांना दिसतात त्या दोघांनाही माहिती असतात, तुम्हालाही माहिती असतात, इतरांनाही माहिती असतात. हा पहिला कप्पा आहे. मंडळी, हा जो दुसरा कप्पा आहे ना, त्या कप्प्यामध्ये तुमच्याविषयीची अशी माहिती आहे जी तुम्हाला स्वतःला माहिती आहे पण इतरांना नाही. <laughs> खूपशा गोष्टी आपण खूप मनातल्या मनात ठेवतो, इतरांना कुणाला सांगत नाही. अगदी क्वचित एखाद्या जवळच्या मित्राला, मैत्रिणीला सांगतो, पण खूप जणांना आपण काही हे या संदर्भात बोलत नाही आणि त्यामुळे या गोष्टी इतरांना माहीत नसतात. फक्त त्या तुमच्या तुम्हाला प्रायव्हेटली फक्त माहिती असतात. ही जी काळी एरिया आहे ना, हिडन एरिया ऑर पॅकेट, ही जी लिहिलेली विंडो आहे, खिडकी आहे, ती खिडकी अशा प्रकारची आहे. आता आणखी काही उदाहरणं द्यायची झाली तर तुमची प्रश्न सोडवण्याची रीत कशी आहे, दुःख झालं समजा काही कारणानं तर त्याला तुम्ही कशा तऱ्हेनं सामना करता, भावना तुम्ही कशा तऱ्हेनं काबूत ठेवता, एखाद्याबद्दल तुमचं असलेलं वेगळं मत जे तुम्ही इतर कुणाला सांगितलेलं नाही ते त्याच्यात असू शकतं. तुमची प्रेमाची भाषा कुठली आहे हे माहीत नसतं इतरांना, फक्त तुम्हालाच माहिती असतात या गोष्टी. तर ही दुसरी विंडो अशा तऱ्हेची आहे. आता तिसरी जी विंडो आहे किंवा तिसरा जो कप्पा आहे त्याला म्हटलंय ब्लाइंड स्पॉट. शेंद्री रंगाचा हा कप्पा आहे आणि ह्याच्यामध्ये अशा गोष्टी आहेत ज्या तुमच्याबद्दल इतर सगळ्यांना माहिती आहेत पण तुम्हाला स्वतःलाच माहीत नाही काय. <laughs> तुम्हाला गंमत वाटली ना, असं कधी असेल का, इतरांना सगळं माहिती आहे आणि आपल्याला माहीत नाही, असं काही असेल का? असं असतं. काय असतं? उदाहरणार्थ इतरांच्या दृष्टीने तुम्ही रागीट आहात पण तुम्हाला स्वतःला ते माहीत नाही किंवा तुम्ही ते मान्य करत नाही. साधारणतः आपण आपल्या क्षमता जोखतो किंवा कदाचित आपले दुर्गुण किंवा वाईट बाबी आपल्याला जरा कमी प्रमाणात जाणवतात. आणखी एक असतं, कधीतरी बाहेरचे लोक तुमच्यासमोर काही बोलत नाही पण आपापसात तुमच्याबद्दलची त्यांची काही मतं असतात जे आपापसात ते बोलत असतात आणि तुम्हाला मात्र ते कळत नसतं, माहीत नसतं. तर असा हा तिसरा कप्पा आहे ज्या तुमच्या बाबतीत इतर सगळ्यांना माहिती आहे पण तुम्हाला माहीत नाही, अशा तऱ्हेचा हा कप्पा. आता चौथ्या कप्प्याकडे येऊया. हा चौथा कप्पा जो आहे त्याला म्हटलंय अननोन. ठीक आहे, म्हणजे आता आणखी गंमत आहे. अशा काही गोष्टी या कप्प्यामध्ये असतात ज्या तुम्हाला तर माहीत नाहीतच आहेत पण इतर कुणालाही माहीत नाही. हा चौथा कप्पा जो असतो ना खूप महत्त्वाचा असतो. या कप्प्यावर तुम्ही लक्ष दिलं तर तुमचं नातं आणखी छान होण्याची शक्यता अधिक असते. या नात्यावर वर्क करायला पाहिजे.
आम्ही ड्रामॅटिक्समध्ये पण तेच म्हणतो, जे माहीत नाही ते जर तुम्ही हे केलं तर त्याच्यातनं नाट्य निर्माण होतं, तर त्याच्यामध्ये मजा येते ते शोधण्यामध्ये, काय आपल्याला माहीत नाही ते शोधण्यामुळे मध्ये आणि इतरांना माहीत नाही ते शोधण्यामध्ये. आता तुमच्याविषयीची अशी माहिती जी तुम्हालाही माहीत नाही आणि इतरांनाही माहीत नाही, आपल्या अबोध मनात ही माहिती दडलेली असते. ती जाणण्यासाठी आपल्याला सूक्ष्म आत्मनिरीक्षण तरी करण्याची गरज असते किंवा वेगवेगळ्या चाचण्या वापरून ते जाणून घेण्याची गरज असते. आणि ती कळली तर तुमच्या लक्षात येईल की तुमचा विश्वास काय आहे, तुमचा पूर्वग्रह काय आहे, पूर्वकल काय आहे, तुमची आवडनिवड काय आहे, तुम्हाला भीती कशा कशाची आहे आणि तुमच्या व्यक्तिमत्वावर परिणाम होतील अशा काही विशिष्ट सवयी तुमच्या आहेत का. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनामध्ये आहेत ते तुम्हाला जाणून घेता येतं ही चौथी विंडो बघितली तर, आणि याचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर होतोच होतो. तेव्हा या चार प्रकारच्या विंडोज, चार प्रकारच्या खिडक्या तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व जाणून घेण्यासाठी महत्त्वाच्या आहेत. आता काय करायला लागेल, आपले गुणदोष माहीत करून घ्यायचे असतील तर काय करायला पाहिजे? आपल्याबद्दल लोक काय बोलतात या बाबतीत आपण नीट विचार करायला हवा. अर्थात लोकांच्या सगळ्याच गोष्टी बरोबर असतातच असं नाही. काही जण मनात आकस धरून तुमच्याबद्दल मुद्दाम वाईट बोलतात, तुम्ही तुमची उमेद जावी, तुम्हाला निराश वाटावं अशामुळे काही गोष्टी चुकीच्या तुमच्यासमोर बोलल्या जातात. तर त्यासाठी करायला काय पाहिजे, तुमच्या जवळची 2 किंवा 3 माणसं अशा प्रकारची निवडा जे विचारी आहेत, तुमच्याबद्दल ज्यांना प्रेम वाटतं, आदर वाटतो आणि तुमच्या आयुष्यात नेहमी तुमचं चांगलंच व्हावं असा विचार जी माणसं करू शकतात, अशा माणसांना तुम्ही तुमच्याबद्दलचं मत त्यांना विचारू शकता. आणि ते विचारलं तर ते खरं बोलण्याची शक्यता खूप जास्त आहे, कारण खरं बोलण्यात त्यांचा काहीही स्वार्थ नाही. हो ना, काही काही माणसं नाही तर उगाचच खोटं खोटं लालगोटेपणा करण्यासाठी तुम्हाला खूप छान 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 म्हणत असतात, पण प्रत्यक्षात तशा गोष्टी असतात का त्याचा विचार करायला पाहिजे. यातही तुमच्या दोषांबद्दल ते काय सांगतात ते लक्षपूर्वक ऐका, पण अर्थात ते जे काही सांगतील त्याचा आंधळेपणानं स्वीकार करू नका. तुमच्या मनाशी तुम्ही सखोल विचार करा, ते बरोबर आहे का, आणि ते बरोबर असेल तर आपण काय बदल घडवून आणला पाहिजे ह्याचा विचार तुम्ही केला तर तुम्हाला या सगळ्या गोष्टींचं भान येईल. यासाठी उपलब्ध असलेल्या चाचण्यासुद्धा तुम्ही तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली घेऊ शकता. आपल्या मनाचे कप्पे जाणून घेण्यासाठी आपण काही तंत्रांचा उपयोग करू शकतो. त्यापैकी एक म्हणजे स्वाट तंत्र.
म्हणजे स्ट्रेंथ्स, आपली बलस्थानं काय आहेत, आपल्यामध्ये कुठली गोष्ट चांगली आहेत, ज्याची ताकद आहे आपली, ते आपली कमकुवत स्थानं, आपले वीकनेसेस काय आहेत हे आपल्याला बघायला पाहिजे. आणि आपल्या ध्येयाप्रती पोहोचताना वाटेत येणाऱ्या वेगवेगळ्या संधी कुठल्या आहेत, अपॉर्च्युनिटीज काय काय आपल्याला मिळणार आहेत त्याचा विचार आपण केला पाहिजे. आणि कधीकधी काही धोके आहेत का, थ्रेट्स आहेत का आपल्या प्रगतीला, आपल्या आनंदाला, आपल्या समाधानाला, याचाही आपल्याला विचार केला पाहिजे. या चारही गोष्टी केल्या तर मात्र मग आपल्याला आनंदी आणि समाधानी मन मिळू शकतं. <laughs> मंडळी, कशा वाटल्या या खिडक्या आपल्या? तुम्ही तुमच्या मनाच्या किंवा इतरांच्या मनाच्याही या चारही विंडोज, चारही खिडक्या उघडण्याचा प्रयत्न करा. सगळ्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुमचं आजूबाजूच्या तुमच्या परिसरातल्या माणसांशी, व्यक्तींशी, कुटुंबातल्या व्यक्तींशी तुमचं नातं अधिक निश्चित चांगलं होईल. आणि नातेसंबंध चांगले असले की आपल्याला आनंद, समाधान निश्चित मिळतं. तुम्हाला या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. अर्थातच तुम्ही खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्हाला हे सगळं कसं वाटलं, काय वाटलं, तुम्ही कामाला लागलात का, काय काय तुम्हाला सापडलं, नवीन वेगळं सापडलं, सगळं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आणि ही लिंक फक्त तुमच्यापुरती न ठेवता तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये पाठवा, कुटुंबियांमध्ये पाठवा, नातेवाईकांमध्ये पाठवा आणि त्याचा अधिकाधिक प्रसार करा. आपल्याला अधिकाधिक माणसं जोडली जातील आणि ती आनंदी समाधानी जीवन जगतील, आपलं शारीरिक मानसिक आरोग्य सुधारतील ही आशा आहे. तेव्हा परत एकदा तुम्हाला रंगगंध चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आणि लिंक सगळीकडे पाठवण्यासाठी आठवण करून देऊन मी इथेच रजा घेतो. धन्यवाद.